जरा बोलून तरी येऊ द्या ना.
त्याचा विषय नाही ते. आम्हाला वरी अधिकाऱ्यांना सुचवल्यावर ते करणं गरजेचं आहे, शासनाचं काम आहे आपलं.
मॅडमला बोलून येतो सर, साहेबाला बोलतो.
तुम्ही या, बोलून या.
आपला उद्देश झाड, तुम्हाला माहिती आहे झाडाचा उद्देश आहे आपला.
बोलू द्या ना सर. आम्हाला आमचं आम्हाला जागा बळकवायची असं काहीच नाही.
नाही नाही, शासनाची जागा आहे मॅडम, वन विभागाच्या जागेमध्ये काही तोटा आहे ना, असं जे आहे ना अँगल वगैरे असं, त्याच्यामुळे दुसरं काही नाही.
मग ते झाडच लावायचं आपल्याला, झाडासाठीच आपल्या करायचं सर. हं.
झाडे लावले तुम्ही तिथं काय म्हणले का आम्ही?
नाही नाही, झाडाचं नाही सर.
नाही ना, ते कसं आहे सर?
हो का सर, आपल्या प्रत्येक आपण खड्डे वगैरे त्यासाठीच केलेला आहे बरं का. आपला उद्देश तुम्हाला माहिती आहे की आपण फक्त झाड लावायचे इथं.
नाही, तुम्ही मॅडमला भेटा जा.
मॅडम भेटतो, थोडं थांबा ना सर. मग आता मी बोलून येईपर्यंत थोडं थांबा.
नाही नाही, ते आदेश दिल्यावर काम आमची ड्युटी करावं लागते, तुम्हाला सांगितलं
मी मला मॅडमला भेटून द्या सर, मला मॅडमला भेटू द्या, सरला भेटू द्या, थोडं थोडं थांबावं सर.
भेटा ना.
मग असं काय उपयोग आहे सर, दुखणं येईपर्यंत इथं आपण हे केलेलं आहे, समजून घ्या थोडस.
आता इथं झाडं जे लावले ना
असं लय मेहनत केली हो सर.
शासनाचा
सर, लय मेहनत केली हो. आता हे करून माल नेऊन टाकलं.
हो, आम्हाला माहित आहे ना, मेहनत केली आहे.
आपला उद्देश फक्त झाड लावायचं आहे.
हो ना, हो ना,
सर दुसरे ग्रामीण खात्यात झाडं लावून नाही म्हणून जाणार.
असं नका करू, थोडं थांबा थोडं. मॅडमला फोन केला, मॅडमला भेटा येऊ का म्हणून म्हणलं. मॅडमला आताच फोन केलता मी, मॅडम म्हणले या तिकडे.
जा ना भेटायला मग मॅडम.
मग काय असं काय उपयोग आहे सर? काय आपण समाजासाठी आपण तळमळ करायची का झाडा पक्षासाठी प्राण्यासाठी, आणि जर असं बक्षीस जर भेटायला लागलं.
तुम्हाला कोणी काम नाही, बक्षीस नाही, त्याचा विषय नाही ते.
सर दुसऱ्या वन खात्यात पण जागा असते,
डोळ्यात कधी पाणी नव्हतं माझ्या माझ्या आयुष्यामध्ये आलेलं.
कंपाऊंड नाही नसतं
कंपाऊंड असते ना? असते ना सर, मी बघितलं कंपाऊंड किती पण बघितलेत ना.
असं वाटलं होतं की इथे जास्तीत जास्त प्राणी यावा, झाडं यावा
नाही, ते डेन्सला असतं.
पण आता ते राहिलं सर, हे वन खाता म्हणजे काय, ते कंपाऊंड असतेच ना बरं.
म्हणून केलं होतं. कुणाचा एक रुपया घेत नाही मी. लोकांना पैसे दिले, लोकांच्या ह्याने पैशाने केलं हे.
लगेच का बरं, लगेच का बरं दोघंच
असं कधी वाटलं नाही की आपण चांगलं काम करत असताना आपल्याला असं फळ भेटन. पोलीस खात्यामध्ये आहे,
मला अधिकार काय शासनाच्या ह्याच्यामध्ये सांगा.
भयानक मेहनत घेतली इथं.
कोणते अधिकारी? आम्ही इथे आहे ना, काय
का बसा.
मला माझी मागं 800 मीटर 800 फूट जागा काहीतरी आहे प्लॉटची, ती बी पाहिजे तर मी ती बी लिहून देतो मी तुम्हाला पैसे असणार पाहिजे तर.
आदेश दिले
पण असं कधी वाटलं नाही की मला आपल्या फक्त माझं होतं झाडं लावा होतं इथं. वणी बघा झाड आहे म्हणजे जागा आहे म्हणजे झाड लावायचं असेल ना, मग असा विचार केला मी. काय दुसरा नाही विचार केला की मला इथं काय मिळवायचंय, पैसा मिळवायचा आहे. झाडं पक्ष्यांना खायला यावा, प्राण्याला खायला यावा, माणसांना खायला यावा, या उद्देशाने केलं होतं.
आधीच करायला सांगितलं आता वरिष्ठ आहे का नाही गेले
निवळच कुणाचा एक आजपर्यंत पोलीस खात्यामध्ये राहिलो, कुणाचा रुपया नाही घेतला.
त्यांना आम्ही
इथं आता लोक चार पैसे दिले, चार पैशाचे वाढविलं.
मारे गेले
पहिलं तिथं अर्धा एकर फक्त केलं, झाड लावले.
म्हणलं बाबा
आता बाकीचे झाड लावायला सुरुवात केली.
ते काढून द्या. मग आमची बी धोका नाही का, आम्ही सस्पेंड झालो नाही आमची ड्युटी गेल्यावर.